ज्यांचे शिष्य भरपूर आहेत, हजारो लक्षावधी शिष्य आहेत, म्हणजे ते सद्गुरू मोठे झाले असं नाही. आणि ज्यांचे एक दोनच शिष्य आहेत आणि ते सद्गुरू किंवा गुरु हे लहान आहेत असं नाही, बरं का. सूर्य हा आकाशामध्ये आहे आणि संपूर्ण विश्वाला प्रकाश देतो, आणि दिवा हा लहान आहे आणि आपल्या घरामध्येच प्रकाश देतो. दोन्हीही आपणाला सारखेच आहेत, बरं का. म्हणून कोणी लहान किंवा मोठा नसतो, संप्रदायामध्ये सगळे समानच आहेत. आणि वारकरी संप्रदाय हा इतका मोठा आहे आणि या ठिकाणी मोठे महाराज सुद्धा आणि लहान आहे, बरं का. विनेकरी विना ज्यावेळेस घेतो त्यावेळेस पाया पडतात. म्हणून या ठिकाणी लहान मोठ्याचा विचार या ठिकाणी नाही. जो भक्ती करतो पांडुरंगाची आणि तो भक्त आहे, आणि भक्त म्हणजेच या ठिकाणी तो श्रद्धेने परमेश्वराला शरण जाणारा, बरं का, पांडुरंगाला शरण गेलेला हा भक्त असतो, बरं का. देवाला फक्त भाव अर्पण करायचा असतो. देव हा भावाचा भुकेला आहे, म्हणून देवाला सोहळं ओळ या सोहळ्या ओळ्याची अजिबात गरज नाही, फक्त मनातील भाव अर्पण करायला पाहिजे. आणि खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. देवावर असलेली श्रद्धा, प्रेम भाव हा अतिशय मोठा आहे. आणि श्रद्धेपेक्षा या जगामध्ये मोठी भावना कोणतीच नाही. ज्या ठिकाणी आपण विश्वास ठेवतो त्या ठिकाणीच देव आहे. ज्या ठिकाणी आपली श्रद्धा आहे त्या ठिकाणीच देव आहे. आपण कितीही भक्ती केलो, देवदेव केलो, आपल्या मनातील निर्मळ अंतकरणातील भाव जर नसेल देवाबद्दल, आपल्या धर्माबद्दल, आपल्या ग्रंथाबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या भाषेबद्दल, तर कितीही आपण देव केलो, तीर्थयात्रा केलो तरी ते व्यर्थ आहे, असं प्रमाण ज्ञानेश्वर महाराजांचं आहे. योग याग विद्ये नवे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म, असं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हरिपाठामध्ये म्हटलेले आहेत. हरिपाठ हा ग्रंथ बिलकुल आपल्याला वाटतंय लहान आहे असं वाटतंय, पण हरिपाठ या ग्रंथामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी संपूर्ण 4 वेद, 18 पुराण, 6 शास्त्र, बरं का, या सगळ्याच त्या ठिकाणी ज्ञान त्या हरिपाठामध्ये साठवलेले आहेत. कारण त्या काळामध्ये अशा प्रकारचं शिक्षण नव्हतं, RCCचे घरं नव्हते. आता सगळ्याच सुविधा आहेत. लाईट नव्हती, बरं का, गोड तेलाचा दिवा, तेही लाकडी दिवा आपण पाहिलो फोटोमध्ये, आणि फोंटीन पेन्ना फाउंटन पेन आता आपल्याकडे आहेत, पण त्या काळात नव्हते. ते मोरपंख मोरपीस असं त्या दौतीमध्ये बुडवायचं आणि एक एक अक्षराला 4-4 वेळा 10-10 वेळा असं गिरवून गिरवून एक अक्षर पूर्ण करायचं आणि एक शब्द पूर्ण होण्यासाठी कितीदा कितीदा तरी लिहावं लागत होतं बरं का. आता काय नाही, आपल्याकडे एक फाउंटन पेन आपण घेतलो की कितीही अक्षरं लिहू शकतो, कितीही शब्द लिहू शकतो, वाक्यरचना करू शकतो बरं का. पण त्या काळात लिहिण्यासाठी सुद्धा लाईट्स नव्हती बरं का. आणि झोपडीचे घरं, नेवाशा या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर माऊलीने सच्चिदानंद बाबांना ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिण्यासाठी सांगितले. ज्ञानेश्वर महाराज संपूर्ण ज्ञानेश्वरी सांगितले. अगोदर ज्ञानेश्वरी या ग्रंथाचं नाव ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका ठेवले होते. नंतर एकनाथ महाराजांनी त्यांच्या कालामध्ये त्या ज्ञानेश्वरीला पारायण प्रत शुद्ध केले, म्हणजे वाचण्यासाठी बरं का, पारायण करण्यासाठी शुद्धीकरण केले. जे योग्य शब्द, जी योग्य वाक्यरचना होती ती तशी ठेवली आणि त्याच्यामधले अशुद्ध थोडे असलेले एक दोन शब्द अक्षर काढून शुद्ध पारायण प्रत बनविले आणि बनवून वाचकासाठी ती खुली झाली बरं का. म्हणून जे श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये जे ज्ञान सांगितलेले होते, ज्ञानाचं भांडार, ते ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये 9000 ओव्यातून आपणाला सांगितलेले आहेत. जशा प्रकारे आपली माता माऊली लहान बाळाला आणि आपल्या हाताने भाकर कुस्करून बरं का, चूर्ण करून आपल्या बाळाच्या मुखामध्ये भरविते, अगदी त्याच न्यायाप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीतून जे दिव्य ज्ञान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेले जे दिव्य ज्ञान होतं ना, ते दिव्य ज्ञान त्यांनी आपणाला बरं का सर्वांनाच वारकरी संप्रदायातील सर्व भक्तांना बरं का या ठिकाणी कोणालाही भेदभाव केले नाही. तर नारी नर लहान थोर यारे यारे याती भलते कुल, हा कुल, सर्वांनाच या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये ग्रंथ वाचनाचा, भक्ती करण्याचा अधिकार ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेले आहेत. ज्ञानदेवे रचिले पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तिने केला हा विस्तार बरं का. जनी जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत, तुका म्हणे कळस भजन करा सावकास बरं का. तुका झाला असे कळस भजन करा सावकास, असं बहिणाबाईंनी आपल्या अभंगामध्ये म्हटलेले आहेत. वारकरी संप्रदायाची पायाभरणी ज्ञानेश्वर महाराजांनी केलेले आहेत. आळंदीहून पंढरपुरापर्यंत आषाढी वारी काढली आणि या वारीमध्ये भलते नारी नर सगळ्याच जातीचे बरं का, याती कुळ लहान अबाल वृद्ध सगळेच या वारीमध्ये सामील झाले, आताही सामील होतात. आणि या वारीचं नेतृत्व कोणी करीत नाहीत. बघा, पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी महिनाभर वरून पाऊस, ऊन, वारा, भूक नाही, ताण नाही, चालत एक महिन्याची वारी त्या ठिकाणी लहान थोर अबाल वृद्ध सगळेच किती मोठ्या आतुरतेने आळंदीहून देहून आपल्या पांडुरंगाला भेटण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी बरं का. आणि भाविक भक्त, लक्षावधी भक्त पंढरपुराकडे पांडुरंगाच्या दर्शनासाठी धाव घेतात. म्हणजे ही किती भक्ती, मोठी भक्ती आहे. ही साधी भक्ती नाही, भोळी भाबडी भक्ती आहे, प्रेमाची भक्ती आहे. देव भावाचा भुकेला आहे, म्हणून देवाला निर्मळ भाव अर्पण करण्यासाठी महिनाभर आषाढी वारी भक्त लोक करीत आहेत. आणि आपल्याही गावातले बरेच भक्त मंडळी पंढरपुराला बरं का, पंढरपुराच्या पांडुरंगाला दर्शनासाठी बरं का आषाढी वारीला, कार्तिकी वारीला, कित्येक जण तर प्रत्येक एकादशीला बरं का दर्शन घेण्यासाठी वारी करीत असतात. आणि खरंच आणि ते भाग्य आपणाला मिळालेलं आहे आणि हे आपण परम भाग्यवंत आहोत. आणि खरं म्हणजे या गावच्या सर्व भक्तांना, सद्भक्तांना मी धन्यता देतो. किती सुंदर मंदिर, स्वच्छता आहे या ठिकाणी, सुंदर अशा प्रकारचं भव्य मंडप आणि साऊंड सिस्टीम किती सुंदर या ठिकाणी दिलेली आहेत गावकरी मंडळी आणि पंक्ती घेतलेल्या आहेत. सर्व जे जे भाग्यवंत आहेत त्या भाग्यवंत भक्तांनाच या ठिकाणी परमेश्वराची सप्ताहामध्ये बरं का भक्ती भेटते. पैसे आहेत म्हणून भक्ती भेटते असं नाही, मनातील प्रेमळ भावनेने त्यांच्या पुण्याईने आणि त्यांना ही सेवा घडते. आणि हनुमंतरायाच्या चरणी बरं का नतमस्तक या ठिकाणी हनुमंतरायाच्या चरणावर मस्तक ठेवून या ठिकाणी सेवेला प्रारंभ करीत असताना अतिशय आनंदाने सांगावं वाटतं. या ठिकाणी दररोज बरं का सकाळी ज्ञानेश्वरी पारायण या ठिकाणी होत आहे. काकडा, हरिपाठ, भजन, कीर्तन मोठ्या संख्येने या ठिकाणी पंचक्रोशीतील भक्त लोक येत असतात. आपले या ठिकाणी हरिभक्ती परायण उत्तम महाराज आणि शिवाजी महाराज काळगापूर महाराजांनी, शिवाजी महाराजांनी मला फोन केले 2 वाजता आणि महाराज कुठे आहात? मी आहे गावी आणि थोडंसं ड्युटीच्या गावी गेलो होतो. मी पेशाने शिक्षक आहे बरं का, लेक्चरर. आणि या ठिकाणी आपल्या हिंदू धर्माची सेवा आपल्या हाताने घडावी म्हणून लहान मोठे 28 ग्रंथ पांडुरंगाच्या तुम्हा सर्वांच्या बरं का या ठिकाणी कृपेने लिखाण झालेले आहेत. आणि ते प्रवचन झाल्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी आणलेले आहेत ग्रंथ बरं का. पण या ठिकाणी प्रवचन सेवेमध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आकाशातील सूर्य आणि घरातील दिवा बरं का. ज्ञानेश्वर महाराजांनी 38व्या ओळीमध्ये म्हटलेले आहे, तर जैशी दीप कळिका धाकुटी परी बहु तेजा ते प्रगटी तैशी सद्बुद्धी ही थिकुटी म्हणू नये. म्हणून जास्त प्रकाश देणारा सूर्यनारायण हा मोठा असतो आणि घरातील हा दीपक लहान दिवा हा लहान असतो, असा भेदभाव आपण करू नये बरं का. जो संकट काळामध्ये आपल्याला मदत करतो तो देवापेक्षाही या ठिकाणी देवा समानच आहे बरं का. म्हणून या ठिकाणी अंधारामध्ये दीपक हा आपल्याला प्रकाश देतो आणि दिल्यानंतर आपल्या या ठिकाणी सगळेच कोणी लिखाण करणारे, कोणी वाचन करणारे करतात, कोणी स्वयंपाक करतात, कोणी आपले जेवण करतात दिव्याच्या ज्योतीच्या प्रकाशामध्ये. म्हणून या ठिकाणी म्हणून जे सद्गुरू आहेत, लहान मोठे सद्गुरू नसतात आणि लहान मोठे भक्त नसतात बरं का. देव हा सारखाच असतो, सर्वांना सारखीच कृपा करीत असतो. संत हे सर्वांनाच सारख्या प्रकारची कृपा करीत असतात. पाऊस म्हणतो का या ठिकाणी चांगला आहे, गाव निर्मळ आहे, बाहेर घाण जाग्यावर आपण पडू नये पाणी. सूर्यनारायण म्हणतो का हा चोर आहे, चोराला प्रकाश देऊ नये आणि भक्तालाच प्रकाश द्यायला पाहिजे, अशा प्रकारची भेदबुद्धी. हनुमान की जय. या ठिकाणी लहान मोठे 28 ग्रंथ झालेले आहेत. भक्ती रसामृत सिंधू म्हणून एकूण 29 अध्याय आहेत यामध्ये बरं का. आणि ही सेवा आमच्याच हाताने झालेली आहे महाराज. परवा पंढरपुरामध्ये या ग्रंथाचं प्रकाशन झालं. यामध्ये सर्वप्रथम शिवाजी महाराजांचं चरित्र बरं का पुराण पद्धतीने विश्वात प्रप्रथम आलेलं आहे. आतापर्यंत कादंबऱ्यामध्ये गद्यामध्ये शिवाजी महाराजांचं चरित्र होतं, पण आता पुराणामध्ये, या पुराणामध्ये जगात प्रथम बरं का या ग्रंथाचं नाव आहे भक्ती रसामृत सिंधू. 30 अध्यायाचा ग्रंथ आहे. यामध्ये बसवण्णाचं चरित्र आहे, तुकाराम महाराजांचं चरित्र आहे बरं का, शिवाजी महाराजांचं चरित्र, अक्का महादेवचे चरित्र, ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र या ग्रंथामध्ये आहे. आणि हे ग्रंथ सगळ्या धार्मिक भांडारामध्ये आपल्याला भेटतात. आणि तसेच हे केतकी संगमेश्वराचं महाराज, केतकी संगमेश्वर महात्म्य सांगणारा ग्रंथ, आणि या ग्रंथाचे पण 15 अध्याय आहेत. अशा प्रकारे एकूण हे नेमका हे 12 ज्योतिर्लिंग महात्मे शिवलीलामृत असल्यासारखंच बरं का.
हे पण 16 अध्यायाचा ग्रंथ आहे. आणि हे आमचं हे दत्त मंदिर आमच्या गावातलं बरं का. आणि त्या मंदिराचे जे गुरु होते पंचमगीर महाराज, त्यांनी जो उपदेश केला आपणाला सर्वांनाच बरं का, आणि तो उपदेश मनुष्यानं कसं जगायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे आणि दररोजची दिनचर्या, आपलं जीवन कशा पद्धतीने घालवायला पाहिजे, हे या ग्रंथामध्ये त्यांचा उपदेश आहे बरं का. आणि